मित्रांनो, रत्नागिरी हे ठिकाण महाराष्ट्राची राजधानी मुंबईपासून जवळजवळ 350 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तसेच हा जिल्हा महाराष्ट्राच्या नैऋत्य भागात असून कोकण विभागाचा भाग आहे. रत्नागिरी हा जिल्हा पर्यटन विभागासाठी महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी आपल्याला समुद्रकिनारे, ऐतिहासिक वास्तू, मंदिरे व त्याचबरोबर नैसर्गिक पर्यटन स्थळाचा आनंद घेता येईल. रत्नागिरी हा जिल्हा अल्फोन्सो आंब्यांसाठी ओळखला जातो. अल्फोन्सो आंब्यांना आंब्यांचा राजा म्हणून ओळखले जाते. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत रत्नागिरीतील काही खास टुरिस्ट पॉईंट, जे पर्यटक या टुरिस्ट पॉईंटला वारंवार भेट देत असतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. Number 10, Ratnagiri marine fish museum. Ratnagiri बस स्थानकापासून साधारणतः 3 किलोमीटर एवढ्या अंतरावर हे सागरी मत्स्यालय आणि संग्रहालय आहे. 1985मध्ये या सागरी संग्रहालयाची स्थापना झाली होती. या संग्रहालयात आपल्याला दुर्मिळ आणि सुंदर नमुने पाहण्याचा आनंद घेता येईल, जसे की horse fish, lion fish, trigger fish, star fish अशा बऱ्याच सागरी माशांचा अनुभव घेता येईल. हे ठिकाण खास करून लहान मुलांसाठी खूप आवडीचे ठिकाण आहे. Number 9, Thibaw point. Thibaw point हे ठिकाण रत्नागिरीमधील लोकप्रिय पर्यटन स्थानापैकी एक आहे. तसेच हे ठिकाण सर्वात आदर्श आणि प्राचीन ठिकाण म्हणून ओळखले जाते. म्यानमारचा राजा ठेबू याला या ठिकाणी आणून तुरुंगात टाकण्यात आले होते, असे या जागेबद्दल मानले जाते. थिबा पॉईंट हे ठिकाण मुळातच हिरव्यागार शेतांनी वेढलेला किल्ला आहे. पर्यटक या ठिकाणी येऊन त्यांची रचना आणि ऐतिहासिकतेचा आनंद घेत असतात. रत्नागिरी बस स्थानकापासून हे ठिकाण फक्त 2 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. Number 8, Jaigad light house. Jaigad light house हे ठिकाण रत्नागिरीमधील लोकप्रिय पर्यटन स्थानापैकी एक आहे. या लाईट हाऊसची स्थापना 1931मध्ये करण्यात आली होती. तसेच हे लाईट हाऊस 100% कास्ट आयरनपासून बनलेले आहे. ब्रिटिशांच्या काळात या लाईट हाऊसची निर्मिती करण्यात आली होती. अरबी समुद्रामध्ये असणाऱ्या मोठ्या जहाजांना या लाईट हाऊसद्वारे मार्ग दाखवले जातात. तसेच या लाईट हाऊसवरून आपल्याला अरबी समुद्र आणि रत्नागिरी शहराचे रोमांचक आणि अविस्मरणीय सण पाहण्याचा आनंद घेता येईल. रत्नागिरी बस स्थानकापासून हे लाईट हाऊस जवळजवळ 42 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 7, भातीय समुद्रकिनारा. कोकण किनारपट्टीवर स्थित असणारा भातीय हा समुद्रकिनारा एक अद्भुत समुद्रकिनारा म्हणून ओळखला जातो. भातीय समुद्रकिनारा हा 1.5 किलोमीटर एवढ्या परिसरांमध्ये विस्तारलेला आहे. या बीचवर तुम्ही निळे पाणी, चंदेरी वाळूचा परिसर आणि निसर्गरम्य परिसराचा आनंद घेऊ शकता. सूर्यास्ताच्या वेळेस बरेच पर्यटक या बीचवर गर्दी करत असतात. भातीय हा समुद्रकिनारा पर्यटकांमध्ये लोकप्रिय पिकनिक स्पॉट म्हणून ओळखला जातो. रत्नागिरी बस स्थानकावरून हा बीच साधारणतः 3 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे.
नंबर 6, आरेवारे बीच. रत्नागिरी या शहरापासून साधारणतः 12 किलोमीटर एवढ्या अंतरावर असणारा आरेवारे हा बीच अतिशय स्वच्छ व शांत समुद्रकिनारा आहे. या बीचवर असणारी शांतता व स्वच्छता आपल्या मनाला एक वेगळी शांती देऊन जाते. आरेवारे बीचवर असणाऱ्या सौंदर्यामुळे आणि प्रसन्न वातावरणामुळे बरेच पर्यटक या बीचला सकाळी आणि संध्याकाळी भेट देण्यासाठी येत असतात. तसेच या ठिकाणी आपल्याला सागरी पक्ष्यांना देखील पाहण्याचा अनुभव घेता येईल. नंबर 5, जयगड किल्ला. जयगड हा किल्ला कोकण विभागातील लोकप्रिय किल्ल्यांपैकी एक आहे. तसेच हा किल्ला सागरी दुर्ग किल्ला आहे. या किल्ल्याची बाहेरील तटबंदी अजूनही शाबूत आहे. 4 एकर इतक्या परिसरामध्ये विस्तारलेल्या किल्ल्यांच्या दक्षिण टोकाला खंड आणि मजबूत बुरुजने वेढलेले आहे. तसेच या किल्ल्यांच्या मध्यभागी कान्होजी आंग्रे यांचा वाडा, गणपती मंदिर आणि पाणी साठवण्यासाठी 3 विहिरी आहेत. जयगड या किल्ल्यांच्या जवळजवळ जयगड लाईट हाऊस हे देखील ठिकाण आहेत. जयगड किल्ला हा रत्नागिरीपासून साधारणतः 42 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. Number 4, Lokmanya Tilak museum. Lokmanya Tilak या म्युझियमला टिळक आली संग्रहालय या नावाने देखील ओळखले जाते. टिळक आली हे संग्रहालय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे वडिलोपार्जित घर आहे. हे घर मूळ म्हणजे कोकणी वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या म्युझियममध्ये लोकमान्य टिळक यांचे जीवन आणि चित्रे व रेखाचित्रे यांच्या माध्यमातून स्वातंत्र्यासाठी केलेल्या संघर्षाचे चित्रण केले आहे. या संग्रहालयाची देखरेख भारतीय पुरातत्व विभागाकडून केली जाते. मित्रांनो, तुम्ही जर सहलीसाठी कोकणात जाणार असाल तर नक्की या म्युझियमला भेट द्या. नंबर 3, रत्नदुर्ग किल्ला. रत्नागिरी बस स्थानकापासून फक्त 4 किलोमीटर एवढ्या अंतरावर असणारा रत्नदुर्ग हा किल्ला अरबी समुद्राच्या काठावर बसलेला ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला महाराष्ट्रातील लोकप्रिय किल्ल्यांपैकी एक आहे. रत्नदुर्ग हा किल्ला बहामनी सुलतानाच्या काळात बांधला गेला. हा किल्ला तिन्ही बाजूनी अरबी समुद्राने वेढलेला आहे. किल्ल्यांच्या भिंतीचे काही भाग आज देखील साबूत आहे. या किल्ल्यांच्या मध्यभागी भगवती देवीचे मंदिर असल्याने याला भगवती किल्ला असेही म्हटले जाते. सूर्यास्ताच्या वेळेस या किल्ल्याला बरेच पर्यटक भेट देत असतात. Number 2, Mandvi beach. Mandvi beach हा समुद्रकिनारा रत्नागिरी शहरापासून 4 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. रत्नागिरी शहरातील सर्वात गजबजलेल्या समुद्रकिनारा म्हणून या बीचला ओळखतात. मांडवी बीच हा अतिशय सुंदर व स्वच्छ समुद्रकिनारा आहे, जो राजीवंत बंदरापर्यंत पसरलेला आहे. या समुद्रकिनाऱ्याच्या पश्चिमेला रत्नदुर्ग किल्ला तर दक्षिणेला अरबी समुद्र आहे. हा बीच काळ्या वाळूसाठी ओळखला जातो. तसेच या समुद्रकिनाऱ्याच्या माथ्यावर बुरुज असल्यामुळे या बीचला रत्नागिरीचे प्रवेशद्वार म्हणूनही ओळखले जाते. सूर्यास्ताच्या वेळेस बरेच पर्यटक या मांडवी बीचला भेट देण्यासाठी येत असतात. नंबर 1, गणपतीपुळे. गणपतीपुळे हे ठिकाण कोकण विभागातील एक प्रसिद्ध ठिकाण म्हणून ओळखले जाते. रत्नागिरी रेल्वे स्थानकापासून साधारणतः 30 किलोमीटर एवढ्या अंतरावर हे ठिकाण आहे.
महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध ठिकाणांपैकी हे एक ठिकाण आहे. गणपतीपुळे येथील प्रमुख आकर्षण म्हणजे येथे असलेले 1600 वर्षापूर्वीचे स्वयंभू गणपती मंदिर आहे. हे गणपती मंदिर एका टेकडीच्या पायथ्याशी वसलेले आहे. तसेच गणपतीपुळे हा समुद्रकिनारा कोकण किनारपट्टीवरील सर्वात प्रेक्षणीय समुद्रकिनारा म्हणून ओळखला जातो. गणपतीपुळे हा बीच स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारा आहे. या समुद्रकिनाऱ्याला भेट देण्यासाठी भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून पर्यटक या ठिकाणी येत असतात. तर मित्रांनो, आज आपण रत्नागिरीमधील असे काही टुरिस्ट पॉईंट जाणून घेतलेले आहे. मित्रांनो, रत्नागिरीमध्ये बरीच पर्यटन स्थळ आहेत ज्यांचा उल्लेख आपण या व्हिडिओमध्ये केलेला नाही. तर तुम्ही रत्नागिरीमधील कोणकोणत्या पर्यटन स्थळाला भेट दिली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.